सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
साने गुरुजींच्या 125व्या जन्मवर्षानिमित्तानं त्यांनी दिलेला खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हा संदेश सर्वत्र पोहोचवण्यासाठी साने गुरुजी 125 या महाराष्ट्रभर चालणाऱ्या अभियानास संगमनेरमधून सुरुवात झाली आहे. साने गुरुजी शतकोत्तर रौप्य महोत्सव जयंतीनिमित्तानं साने गुरुजी 125 अभियानाचं उद्घाटन सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात महाविद्यालयातील KB दादा सभागृह या ठिकाणी पार पडलाय. शाहीर तुळशीराम जाधव यांनी गायलेल्या खरा तो एकची धर्म या गीतानं कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर साने गुरुजी 125 अभियान या प्रतिमेचं माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते उद्घाटन झालं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर दीनानाथ पाटील यांची हजेरी होती. तर कार्यक्रमाचं उद्घाटन माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राजाभाऊ औसक, शरद कदम हे होते, तर हेरंब कुलकर्णी हे प्रमुख व्याख्याते होते. हेरंब कुलकर्णी यांनी शिक्षकांसाठी साने गुरुजी या विषयावर व्याख्यान दिलं.
साने गुरुजींचं 125 अभियान म्हणजे शिक्षकांचं गौरव अभियान आहे. एक शिक्षक आपल्या जीवनामध्ये किती मोठ्या प्रकारची क्रांती करू शकतो याचं उत्तम उदाहरण जगाच्या इतिहासामध्ये खूप उदाहरणं आहेत. शिक्षकांनी जगामधल्या बऱ्याच क्रांत्या शिक्षकांनी घडवलेल्या आहेत. तर महाराष्ट्रामध्ये एक सामाजिक मन्वंतर आणि सामाजिक क्रांती घडवण्याचं काम साने गुरुजींनी केलेलं आहे आणि त्याची सुरुवात आपण सह्याद्री बहुजन शिक्षण संघात विद्याप्रसारक मंडळाच्या या प्रांगणामध्ये आपण करतो आहोत.
माणगावला साने गुरुजींचं मोठं राष्ट्रीय स्मारक आहे, 35 एकरच्या जागेमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अमळनेरला साने गुरुजींचं स्मारक आहे. अशा अनेक ठिकाणी साने गुरुजींच्या नावाने अनेक लोक अनेक उपक्रम करत असतात. पण आम्ही असं म्हटलं की साने गुरुजींचा विचार, आणि जेव्हा आम्ही प्रयत्न सुरू केले आम्हाला 16 जिल्ह्यामधून आम्हाला प्रतिसाद मिळाला आणि 16 जिल्ह्यातल्या किमान 125 प्लस 125हून अधिक शाळांमध्ये आपण पोहोचायचं असा आम्ही निर्णय घेतला, निर्धार घेतला आणि आम्ही कामाला लागलो. आमच्या जिल्ह्या जिल्ह्यातल्या कमिट्या उभ्या राहिल्या.
साने गुरुजी, त्यांचे विचार, त्यांचं सर्व जीवनपट हा आपल्या सर्वांना ठाऊक आहे, परंतु ते आपल्या कर्तव्यात आहेत का? आणि हा जो काही त्याला विसंगती म्हणूया किंवा अगदी कठोर शब्दात म्हणूया तर ते ढोंगीपणा म्हणूया की जायचं महात्मा गांधीजींच्या फोटोला वंदन करायचं, लगेच दुसरीकडे जाऊन त्याच्या विरुद्ध वागायचं, बाबासाहेबांच्या पुढे नतमस्तक व्हायचं आणि घटनेची मोडतोड करायची. अशा पद्धतीने ही विसंगती आपल्या समाजामध्ये खूप दिसते.
आणि ती खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की मोठं आव्हान आपल्यासमोर आहे. आणि हे जर आव्हान आपल्याला पेलायचं असेल तर निश्चितच आपण अधिकाधिक प्रबोधनाचे कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले पाहिजे. आणि म्हणून साने गुरुजी 125 अभियान हे जे आपण या ठिकाणी सुरू केले अत्यंत गरजेचं, अत्यंत मोलाचं आहे. मी मगाशी म्हणत होतो, बोलता बोलता राहिलो की आम्ही आपले आभारी आहोत की आपण संगमनेरमध्ये सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज संस्थेमध्ये आज हा कार्यक्रमाची सुरुवात करत आहात, महाराष्ट्राची सुरुवात करत आहात. हे मोठं भाग्य कारण आपण आम्हाला दिलं, त्याबद्दल मी खरोखर मनापासून श्रीयुत शरदजी कदम आणि राजाभाऊ अवसर यांचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि हे केवळ एका कार्यक्रमापुरतं मर्यादित राहणार नाही.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे आणि बलसागर भारत हो या सर्वात्मक राष्ट्रीयत्वाच्या विचारानं उदात्त भारतीय संस्कृती प्रभावीपणे समाजामध्ये रुजवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये 125 विद्यालयातून 11 जून 2024 म्हणजे साने गुरुजी पुण्यस्मरण ते 24 डिसेंबर 2024 म्हणजेच साने गुरुजी जयंती या कालावधीत राबवले जाणार आहे. यावेळी तालुक्यातील शिक्षक बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाळासाहेब पिंगळे यांनी केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.